नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे यांचं आंदोलन अजूनही सुरूच आहे. आता हे आंदोलन सुरू असताना त्यांच्याच आरक्षणासंदर्भात जे आंदोलक त्यांच्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत जे कार्यकर्ते आहेत, त्याच्यातीलच दोन कार्यकर्त्यांनी घणाघाती असे आरोप मनोज जरांगेंवर केले. आम्ही या संदर्भात अजय महाराज बारसकर यांनी जे आरोप केले होते त्याच्या आधारावर एक व्हिडिओ केलाच होता. आता आणखी एक नवीन आरोप झालेला आहे, तो आहे संगीता वानखेडे यांनी केलेला. तर संगीता वानखेडे यांनी तशाच पद्धतीने मनोज जरांगेंवर घणाघाती आरोप केले आणि त्यांची एकूण वर्तणूक, त्यांना या सगळ्या आंदोलनामध्ये असलेला पाठिंबा, कोणाचा पाठिंबा असेल, कोण त्याच्या मागचा सूत्रधार असेल, याविषयी काही अत्यंत खळबळजनक अशी विधानं त्यांनी केलेली आहेत. आणि त्यामुळे एकूणच या आरक्षणाचं हे जे आंदोलन आहे हे कोणत्या दिशेने चाललेलं आहे, ते आता भरकटत चाललेलं आहे का, ते आता शेवटी इतकं ताणलं जातंय की शेवटी ते तुटणार आहे का, याविषयी आता त्याची चर्चा चालू झालेली आहे. कारण आरोप जे आहेत हे गंभीर स्वरूपाचे आहेत आणि या आरोपांमध्ये बहुतांश आरोप जे संगीता वानखेडे असो किंवा अजय महाराज बारसकर असो यांनी केलेले आरोप हे जरांगे यांच्या वागणुकी संदर्भात आहेत आणि त्यांची एकूण जी वर्तणूक आहे, वागण्याची पद्धत आहे, काम करण्याची पद्धत जी आहे त्याच्यामध्ये नसलेली पारदर्शकता याविषयीचे आरोप आहेत. पण यावर जरांगे यांनी सुद्धा या कार्यकर्त्यांवर आरोप केले की हे सगळे मॅनेज झालेले आहेत, त्यातल्या बारसकरांनी काही 40 लाख घेतलेले आहेत, त्यांना कुठल्या तरी नेत्यांचा पाठिंबा आहे, फडणवीसांच्या एक ओळखीतल्या किंवा त्यांच्या जवळच्या नेत्याचा पाठिंबा आहे, Eknath शिंदेच्या प्रवक्त्याचा पाठिंबा आहे वगैरे वगैरे अशा पद्धतीचे आरोप जरांगे करतायत आता. मात्र यातून एक दिसून येते की या आंदोलनामधले कार्यकर्ते हे काही प्रमाणात जरांगेंच्या एकूणच वर्तनाविषयी नाराज आहेत किंवा त्यांच्या मनामध्ये काही प्रमाणामध्ये तरी ही नाराजी आहे हे दिसून येते. आणि ती नाराजी कशामुळे आहे तर एकूणच आपण पाहिलं आरक्षणाचं आतापर्यंतचे जे आंदोलनाची वाटचाल पाहिली तर त्याच्यामध्ये अनेक असे मुद्दे आहेत की ज्याच्यावर सर्वसामान्य नागरिक सुद्धा विचार करू लागलेले आहेत की हे सगळं असं का घडतंय. म्हणजे एकतर जे मुद्दे या दोन्ही कार्यकर्त्यांनी उपस्थित केले, बारसकर आणि संगीता वानखेडे यांनी, की यांची वर्तणूक जरांगेंची सातत्याने लोकांना, म्हणजे त्यातले प्रशासकीय अधिकारी असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्याबद्दल किंवा सरकारबद्दल अत्यंत खालच्या भाषेमध्ये किंवा शेलक्या भाषेमध्ये त्यांची हेटाळणी करणं, टवाळी करणं, आणि त्याच्यामधनं समोर बसलेले लोक जे ते जर टाळ्या वाजवत असतील, शिट्या मारत असतील, खुश होत असतील, जल्लोष करत असतील, तर मग आणखी त्यांना हुरूप येतो. आणि त्यातून मग अशा पद्धतीची भाषा रोज जर ते वापरायला लागले, आणि त्यात विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसून जर अशी भाषा वापरली गेली तर कार्यकर्तेच कशाला, इतर सर्वसामान्य नागरिक सुद्धा नाराज होणारच. आणि शेवटी हे जे सगळं चाललेलं आहे हे लाईव्ह चाललेलं असतं, सगळ्या चॅनलचे बूम तिथे असतात, कॅमेरे असतात, घराघरामध्ये चॅनलच्या माध्यमातून ही सगळी पत्रकार परिषद किंवा रोजचं जे आंदोलन आहे हे लोकांसमोर जात असतं. घरामध्ये जर या रोज या शिव्या किंवा हे जे अपशब्द आहेत त्या ऐकायला मिळत असतील तर लोकांनी तरी का पाठिंबा द्यावा सर्वसामान्य लोकांनी, असा प्रश्न निर्माण होतो. तेव्हा हा एक मुद्दा त्याच्यामध्ये आहे की अशा पद्धतीची वागणूक त्यांची. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही मागण्या ते करतायत त्या मागण्या पुन्हा एकदा अगदी तुटेपर्यंत त्यांनी त्या मागण्या केलेल्या आहेत, आंदोलनाचा अगदी कडेलोट होईपर्यंत. आता ठीक आहे, सुरुवातीला मागणी केली त्यांनी, अगदी मुंबईला येण्याची किंवा मुंबईला धडक देण्याची भाषा केली, नवी मुंबईमध्ये ते आले, तिथेही त्यांनी मुख्यमंत्र्यांनी त्यांची भेट घेतली, जे काही त्यांची चर्चा झाली त्यातून ते ठरलं, ते समाधानी वाटले तिथे. मग तिथे आंदोलन थांबणार असं वाटत असताना पुन्हा एकदा आंदोलन सुरू झालं. म्हणजे नेमकं कशासाठी आंदोलन होतंय? तर आता सगळे सोयऱ्यांचा मुद्दा व्हायलाच पाहिजे, काही करून त्यांचा समावेश केला गेला नाही, त्यांनाही आरक्षण दिलं गेलं नाही, तर आम्ही आंदोलन करतच राहू. 24 फेब्रुवारीपासून रास्ता रोको केला जाईल जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये, मुलांच्या परीक्षा आहेत, अशा परिस्थितीत हे आंदोलन करणे योग्य नाही. सर्वसामान्यांनाही वाटतंय आता. एकतर सभागृहामध्ये विधानसभेमध्ये याला मंजुरी मिळालेली आहे 10% आरक्षणाला, पुढे त्याचं काय होईल ते होणारच आहे, जे काय होईल ते होईल, पण एकतर सगळ्या लोकप्रतिनिधींनी मिळून त्या निर्णयाला मंजुरी दिलेली आहे, विरोधी पक्षांनी त्या एकमताने त्याला मंजुरी दिलेली आहे, पाठिंबा दिलेला आहे. मग असं असताना जरांगे केवळ स्वतःच्या ताकदीवर किंवा स्वतःची मागणी आहे, दुराग्रह आहे, त्या जोरावर हे पुढे रेटू शकत नाही. शेवटी जनमानसाची भावना, सभागृहामध्ये जेव्हा एखाद्या गोष्टीला मंजुरी मिळते तर मंजुरी मिळाली याचा अर्थ लोकांची मंजुरी आहे ती, कारण शेवटी लोकांचे प्रतिनिधी तिकडे आहेत, या सगळ्या जनतेची जर मंजुरी त्याला आहे तर मग आणखी आंदोलन करण्याची गरज काय, हा लोकांच्या मनामधला प्रश्न आहे. आणि मग असाच पुन्हा जर आंदोलन चालूच राहणार असेल, पुन्हा एकदा रास्ता रोको होणार, तिथे काय संघर्ष झाला पोलीस आणि आंदोलकांमध्ये, काहीतरी आणखी पुढचं पाऊल पडलं, काय दगडफेक झाली, जाळपोळ झाली, तर कोण जबाबदार असणार? जरांगे म्हणतात की वृद्धांनी उपोषणाला बसा आणि त्याच्यामधला एखादा वृद्ध दगावला तर त्याची जबाबदारी सरकारची. ही कोणत्या प्रकारच्या आंदोलनाची पद्धत आहे? हा लोकांच्या मनामध्ये प्रश्न येतो.
त्यामुळे हे जे प्रश्न आहेत ते लोकांच्या मनात निर्माण होत आहेत. आणि तिसरा प्रश्न, आता जो खळबळजनक एक आरोप संगीता वानखेडे यांनी केलेला आहे तो म्हणजे याच्यात शरद पवारांचा सहभाग आहे. पहिल्यांदा अशा पद्धतीचा आरोप झालेला आहे. आता लोक या पद्धतीने विचार करतात की शेवटी आंदोलन एखादा माणूस करतो, काही मागण्या पूर्ण होतात, बाकीच्या मागण्या पुन्हा एकदा चर्चेच्या माध्यमातून करा, त्यासाठी काहीतरी वेळ दिला जातो, आंदोलन जे ते मागे घेण्यात येतं. पण इतके महिने आंदोलन चालूच आहे आणि दुराग्रह जो आहे तो काही कमी झालेला नाही. अमुक ही मागणी पूर्ण झालीच पाहिजे, सरसकट आरक्षण दिलंच पाहिजे, नाही दिलं तर कसं आम्ही मागे हटणारच नाही, आम्ही आंदोलन करू, त्याचे जबाबदार सरकारच असेल, ही भावना किंवा ही भाषा जी आहे ती योग्य नसते. मग याला कोणतरी पाठिंबा देतोय असा जर लोक विचार करत असतील की कोणतरी निश्चितपणे याच्या पाठीशी आहे या सगळ्याच्या, एवढे वेळ एवढं आंदोलन चालवत राहणं हे यासाठी कोणातरी पाठबळ असावं लागतं आणि आर्थिक पाठबळ सुद्धा असावं लागतं. जेव्हा जरांगे हे मुंबईच्या दिशेने येऊ लागले, किती मोठ्या प्रमाणात ताफा होता, किती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लोक त्याच्यात जमले होते. या सगळ्या लोकांचा तिकडे जेवणाचा खर्च, त्यांचं जेवण असेल, त्यांची राहण्याची व्यवस्था असेल, जी काही सगळी व्यवस्था असेल, त्या व्यवस्थेसाठी काही खर्च येतो की नाही तो लोक विचार करायला लागतात की हा सगळा खर्च करताय कोण. एखादी व्यक्ती एका ठिकाणी सभा घेते, तिकडचं मैदानच्या मैदान साफ केलं जाते, स्टेज उभारली जात आहेत, आझाद मैदानात मोर्चा येणार म्हणून तिकडे स्टेज उभारली जात आहेत, हे सगळं कोण करतंय असा जर प्रश्न लोकांच्या मनात येत असेल, कोणाचा पाठबळ आहे याला, आणि त्याला जर आरोप केला जात असेल त्यावरून की यामागे शरद पवार आहे, तर मग लोकांचा निश्चितपणे संशय बळावतो की शरद पवार असतील का त्याच्यामध्ये, सूत्रधार असतील का याच्या मागचे. हा जर विचार लोकांनी केला तर त्यात चूक काय लोकांची. शेवटी जेव्हा आंदोलन सुरू झालं जरांगेंचं, तेव्हा पहिल्यांदा भेटायला कोण गेलं? शरद पवारच भेटायला गेले होते. आणि शरद पवार भेटायला गेल्यानंतर जरांगे हे किती खुश झाले होते, प्रभावित झाले होते, आपण पाहिलं की माझ्याशी चर्चा करायला आल्यावर शरद पवारांनी चार शब्द बोलले तिकडे आमच्याविषयी. हा जो मुद्दा आहे या मुद्द्यावरनं अनेक तर्क काढले जाऊ शकतात, अंदाज बांधले जाऊ शकतात. मग शरद पवार जर पाठीशी आहेत का हा जर कोणी मुद्दा उपस्थित केला असेल तर का उपस्थित करू नये तसा मुद्दा? कारण का शेवटी एवढं आंदोलन करायचं, एवढ्या मोठ्या प्रमाणावर ताफा जमवायचा, एवढ्या गाड्या सोबत आहेत, एवढा सगळा प्रवास करून एखादी व्यक्ती येते, तासन तास महिनोन महिने आंदोलनाला बसून राहते, त्यावेळेला प्रश्न निर्माण होतोच. हेच जरांगे प्रश्न उपस्थित करतात की बारसकरांना हे सगळी भूमिका मांडताना सगळे चॅनलवाले कसे काय गोळा झाले एकाच वेळेला, हा संशय त्यांनी व्यक्त केला. मग तोच संशय जरांगेच्या बाबतीतही लोक उपस्थित करतात की मग इतके महिने रोजच्या रोज आंदोलनाच्या ठिकाणी चॅनलवाले कसे काय उपस्थित असतात, रोजच्या रोज जरांगे या आंदोलनाच्या ठिकाणी लाईव्ह सगळ्यांशी बोलत असतात, उपोषण कधी करणार, काय काय कार्यक्रम आहे, अख्खाच्या अख्खा ते सगळं तासन तास दाखवलं जातं टीव्ही चॅनलवर. त्यामागे मग कोणाची प्रेरणा आहे, कोण त्याच्या मागे आहे, कोणाचं आर्थिक पाठबळ आहे, कोणाचं नेमकं पाठबळ आहे, काय राजकीय पाठबळ आहे, हे लोक विचारणार ना. आणि मग जर संगीता वानखेडे यांनी शरद पवारांचं नाव घेतलं असेल तर मग तो संशय का घेऊ नये? आता याचं उत्तर कधी मिळणार आहे ते बघू आपण. पण आंदोलनात हे आंदोलन जे आहे ते एका अशा दिशेने चाललेलं आहे की जिथे त्याचा कडेलोट होऊ शकतो या सगळ्या अशा भूमिकांमुळे. आज शरद पवारांचं नाव घेतलं गेलंय, उद्या आणखी काही कार्यकर्ते नाराजी व्यक्त करतील, आणखी काही गोष्टी रोजच्या रोज उघड व्हायला लागतील आणि तसतसं मग या आंदोलनाला फाटे फुटायला लागतील, त्याला तडे जायला लागतील आणि मग सगळाच विचका होऊन जाणार आहे. किंवा कोणतंही आंदोलन जे आहे त्याला कधीतरी एका ठिकाणी ते थांबणं योग्य वेळी आणि मग काही काळ थांबल्यानंतर पुन्हा एकदा नव्या पद्धतीने मार्गक्रमण करणं हे योग्य असतं. आज ज्या पद्धतीने शेतकरी आंदोलन चाललेलं आहे, काही करून आम्ही दिल्लीमध्ये शिरणार, मग त्यासाठी मोठमोठे ट्रॅक्टर आणायचे, जेसीबी आणायचे, आम्ही सगळं बॅरिकेड उडवून टाकू, आम्ही घुसखोरी करू, पोलिसांनाही मारहाण करू, पोलिसांनाही मारहाण झालेली आहे, दगडफेक झालेली आहे. आंदोलनाची ही दिशा जी असते ही अराजक निर्माण करणारी असते आणि मग याला लोकांच्या मनात प्रश्न येतो की याच्या पाठीशी कोणीतरी असलं पाहिजे, त्याशिवाय होत नाही असं. एका बाजूला गरीब शेतकरी, गरीब मराठा असं म्हणायचं, मग एवढा सगळा खर्च कोण करतं हा जर प्रश्न येत असेल तर स्वाभाविकच त्याच्या पाठीशी कोणीतरी आहे, कोणीतरी सूत्रधार आहे असाही प्रश्न येणारच. शरद पवार आहेत की नाही हे माहिती नाही, त्यामागचे सूत्रधार हे सांगावं आता कोणीतरी. शेवटी सगळ्या विरोधी पक्षांनी सभागृहात पाठिंबा दिलेला आहे, आता त्यांनीच सांगावं यामागे कोण आहे नेमकं. पण आंदोलनाची ही दिशा जी आहे ती भरकटत चाललेली आहे आणि शेवटी रबर जो असतो तो प्रचंड ताणला गेला की शेवटी तो तुटतोच. तर तसं आंदोलनाचं होऊ नये, बघूया काय होतंय ते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.